मनपा जप्ती पथकामार्फत बाळापुरात गणेश मूर्ती बनवण्याच्या कारखान्याला सील. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील बाळापूर गावातील गणेश मूर्ती बनविण्याच्या कारखान्याला आज मनपा जप्ती पथकाने सील लावले असून सव्वा दोन लाखांची थकबाकी भरण्याबाबत नोटीस बजावून देखील कुठलाही प्रतिसाद न दिल्याने सदर ही कारवाई करण्यात आली. महापालिकेकडून मालमत्ता आणि पाणीपट्टी कर थकबाकी वसुलीला वेग देण्यात आला असून मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर, शहर प्रमुख सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथकामार्फत बड्या थकबाकीदारांवर मनपाच्या जप्ती पथकाकडून कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. तर धुळे शहरातील हद्दवाढीतील बाळापूर गावातील सोमवीर सिंग वर्मा यांचा गणेश मूर्ती बनवण्याचा कारखाना असून त्यांच्याकडून दोन लाख तेहतीस हजार पाचशे सव्वीस रुपये इतकी थकबाकी असल्याने सदर रक्कम भरण्याबाबत त्यांना वारंवार नोटिसा देण्यात आल्या, परंतु तरी देखील त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे आज जप्ती पथकाने कारखान्यास सील लावले आहे. तरी थकबाकीदार मालमत्ता करधारकांनी लवकरात लवकर आपली थकबाकी कर भरणा करावा व थकबाकी भरून कटू कारवाई टाळावी असे आवाहन मनपा जप्ती पथकामार्फत करण्यात आले आहे. सदर कारवाई प्रसंगी जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, मधुकर वडनेरे, राजेंद्र गवडी, गजानन वाघ, अशोक मंगेकर आदी जप्ती पथक या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे शहरातील बऱ्याच मालमत्ता धारकांकडे थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डाळे मॅडम, उपायुक्त पल्लवी शिरसाट मॅडम, उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी बाळापूर येथील गोगड्डा सोमवीर सिंग वर्मा यांच्याकडे दोन लाख तेहतीस हजार पाचशे अठ्ठावीस रुपयाची थकबाकी असल्याने सदरचा गणपतीचा कारखाना जो आहे त्यांचा तो सील करण्यात आलेला आहे.
हा, ते जाऊ द्या हो. एक चेंडू इकडे.
तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित मनपा कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.